Good morning. सकाळी सकाळी सुरुवात झाली आहे नवीन व्लॉगची आणि इथे आज सुशांतचा बड्डे होता. सो मी वाटच बघत होते कधी उठताय आणि मी विश करेल, कारण की रात्री आम्ही लवकर झोपतो, त्यामुळे काही विश वगैरे नाही केलं. चला मग आता मस्त टिफिन वगैरे भरव भरले. तिकडे मटकीची भाजी वगैरे तिघांचे टिफिन असतात आणि त्यानंतर ग्रेप्स वगैरे बाकीचे एक्स्ट्रा डबे असतात काही, तेही भरून घेतले. आणि संध्याकाळी ऑफिसवरून रिटर्न आली, खूप जास्त गर्दी असते. आता आम्ही निघालो आहे. आत्ताच ऑफिसवरून आली आणि लगेच तयारी केली, फक्त ड्रेस चेंज केला आणि निघालो. इकडे उर्वी, उर्वीला झोप आली. Birthday boy, happy birthday birthday boy, thank you.
पूर्वीची तर स्टाईलच आहे.
तू
कसलं thank you? माझी मुलगी मला नाही करत बर्थडे विश.
तू पप्पाला बर्थडे विश नाही केलं? कर कर ना. तुझी पोनी दाखव, पोनी दाखव तुझी. अरे काय झाली सोने? चला कंटिन्यू करू आता व्लॉग. जेवायला जाणार आहे आम्ही आणि बघू आता केक घेऊया रस्त्यात आणि जाऊया. बटरफ्लायचा केक
अरे तो तुझ्या बर्थडेला.
आता थोडे बटरफ्लाय भेटतो इथे. हां
चीज केक आहे, चीज केक नको.
हा पण आहे छोटा हार्टवाला बघ.
हा घे ना व्हाईट.
नको हार्टवाला चांगला. मी आलोय आता मिया कबाब इथे कल्याणमध्ये राहतो.
आता है इसके साथ में एक नान
उसके साथ आएगा केक ना,
एक आते
एक चिकन सीख कबाब, एक चंगेज़ी कबाब.
और एक चंगेजी कबाब और ये तिला इकडून बसव ना, इकडून.
बस.
हम्म? एक मिनिट थांब.
केक कोणाचा आहे? व S for
इकडे बघ, मी फोटो काढते.
S for Sushant, S U S H N T, S for Sushant.
इकडे बघ, फोटो काढते.
Photo काढ.
स्माईल कर उर्वी. कसा आहे भाई? काय? हे तुला.
स्ट्रॉबेरी नाहीच आहे यार, चॉकलेटच आहे.
उर्वीचा इकडे तुम्हाला थोडासा मूड खराब दिसत असेल, कारण की तिला खूप झोप आली होती आणि ती ना तिकडे बेबी सिटिंगला दिवसभर झोपत नाही, तिच्याबरोबर फ्रेंड्स वगैरे असतात खेळायला, त्यामुळे तिकडे ती दिवसभर खेळत असते त्यांच्यासोबत आणि संध्याकाळी घरी आली की लगेच तिला जेवायचं आणि झोपायचं असतं, त्यामुळे थोडासा तिचा मूड डाऊन होता आणि त्या दिवशी जरा जास्तच ती झोप आलेली तिला.
थोडासा आहे.
खा उर्वी, मी खाणार ना.
तुला तर लईच आवड.
आम्ही आता आलोय, केक कट केलाय आणि आता कबाब वगैरे मागवलंय मस्त. मिया कबाब म्हणून आहे कल्याणला आणि तिकडे आलोय. बघू आता ट्राय करून कसं आहे. आहे ना आतमध्ये स्ट्रॉबेरी फ्लेवर, एकदम मस्त केक आहे. नक्कीच ट्राय करायला पाहिजे.
स्ट्रॉबेरी लागते मध्ये मिया.
उर्वीला दे. हे दोन घेतलेत आम्ही.
ते बसते का?
मोहितो, मोहितो म्हणतात का मोजितो म्हणतात ते मला सांगा, काय म्हणतात?
त्याच्यावर त्याच्यावर वाच ना.
मोहित मोहितो म्हणतात ते, जे त्याच्यात हे सायलेंट असतं.
अच्छा, होतो चांगलं लागलं.
सो हे नाही, ते बघ रोटी बरोबर खायचं.
त्याला एक हे सांगूया.
चिकन सीख कबाब, रुमाली रोटी. चला जेवण झालंय आमचं मस्त. पूर्वी कसं होतं जेवण? अ पिल्लू कसं होतं जेवण? कसं होतं? मस्त.
चला.
तो आता जेवण वगैरे झालंय आमचं, मस्त होतं खरंच, खूप छान जेवण होतं. जेवण म्हणजे हे आपलं कबाब वगैरे तेच आहे सगळं इकडे, शोरमा कबाब वगैरे सगळं आहे इथे. असं आहे.
सो फायनली आलो आहे घरी आणि छान जेवण वगैरे झालं आहे. ॲक्च्युली लेन्सकार्टमध्ये जायचं होतं पण गर्दी, ए सॉरी गर्दी म्हणते, बंद झालं तर होतं. दहा वाजले, दहा वाजून गेलेत, सव्वा दहा वाजत आले, बंद झालं होतं. त्यामुळे मग म्हटलं ठीक आहे चला, टाईमच नाही भेटला सकाळपासून. म्हणजे रात्री मी आली आठ साडेआठ वाजता, साडेआठ वाजता आली मी आणि मग गेलो आम्ही खायला वगैरे. आणि इकडे बड्डे बॉय बसले आहेत. आज आम्ही सगळ्यांनी ब्लॅक ब्लॅक घातलं होतं, म्हणजे उर्वीने आधी घातलं होतं. मग म्हटले माझं पण माझं पण ब्लॅकच होतं. मग मी सुशांतला म्हटलं ठीक आहे तुम्ही पण घाला ब्लॅक. सो तिघांनी मस्त ब्लॅक घातलं होतं. आणि आता थकली आहे. उद्या तर दोघांना सुट्टी आहे, मला सुट्टी नाही आहे, मला जायचं आहे ऑफिसला. तर आवरते आणि माहीत नाही आता ब्लॉग पुढे जे असेल ते मी.